हॅलो एव्हरीवन, तर तुमचं माझ्या homemakeranupriya चॅनलवरती मनापासून आणि खूप खूप स्वागत आहे. तर गेली सहा ते सात दिवस झाले आपलं व्लॉग काही आलं नाही, कारण कारणही तसं होतं, म्हणजे दक्षला बरं नव्हतं, म्हणजे पाच सहा दिवस तरी झाले. तर आ-, कालपासून त्याला थोडं बरं वाटतंय आणि तीन दिवस तर त्याच्याच त्याच्यात जातात आणि दोन दिवस मग त्यांचं करू करू मग माझी तब्येत क-, हे होऊन जाते. तर मग त्याच्यात, अ, सगळं माझं काम ना एवढं विस्कळीत होऊन जाते की कुठलंच काम व्यवस्थित होत नाही. आणि घरात असं असतं ना की एकाला काही झालं ना, सर्दी खोकला ताप काही म्हणा, तर मग ते सगळ्यांना घरातल्यांना होणार आणि सगळे आजारी पडणार, एक झालं की एक, एक झालं की, आणि करायला आपणच असतो फक्त. आणि आपण करू करू ना मग आपल्यासुद्धा तब्येत बिघडून जाते. माझं तरी तसंच होतं, कारण की आधी मिस्टरांचं मग मुलांचं मग असं एक एक होत आलं ना, त्यांचं जेव्हा ते कमी व्हायला लागतं ना तेव्हा मग ते मला ये-, येतं. कारण की मग कामं तर विस्कळीत होतातच होतात, कुठलंच काम धड एक होत नाही, त्यात त्यांच्या मागे धावपळ करायची ते एक वेगळी, आणि औषध घेण्याचा इतका मोठा प्रश्न आहे ना, त्यात बिमार असलं ना तर डॉक्टर देतात तीन चार औषधं, आणि तीन चार औषध देण्यात म्हणजे तीन चार तास जातात असं म्हणा. ते घेणार नाही, घेतली तर उलटीच करणार, आणि बेकार काम आहे मुलांचं बाबा. कधी असं वाटतं मोठी होतेत आणि कधी नाही, कारण त्यांना तसं सांभाळणं तर ठीक आहे, पण जेव्हा आजारी असतात ना तेव्हा ते इतकी चिडचिड आणि किरकिर करतात ना, कुठलं म्हणजे माझं असं सांगते की तीन दिवस झाले माझं फरशी पण पुसणं झाले नाही, यशसाठी कपडेसुद्धा धुणं झाले नाही. जे असतात ते वरचे वरचे सगळे कामं, ना धड स्वयंपाक करू देत ना काही ना काही, इतके. आणि घरी कुणी घ्यायला नसल्याने आणि सगळं ते आपल्यालाच बघावं लागतं की बापरे, इतकी परेशान झाले मी या पाच सहा दिवसात. आणि या महिन्यात ना मी इतकी सारी प्लॅनिंग करून ठेवली होती ना की म्हटलं ती मी जे नवीन, आणि या महिन्यात ना मी इतकी सारी प्लॅनिंग करून ठेवली होती ना की काय काय करायचं काय नाही, पण सगळ्या प्लॅनिंग ना माझी बट्ट्याबोळ झाली. कारण की मी जे ते रेडीमेड रंगोली पॅचचं होतं ना, तर मी ते असं मी ठरवलं होतं की आता त्याचे क्लासेस घ्यायचे, म्हणून मला एक दोन जणांनी इथं विचारलंसुद्धा होतं, पण ऑफलाईन घेणं माझं तेवढं काही पॉसिबल नव्हतं, म्हणून म्हटलं ऑनलाईन करू. आणि त्याच्यासाठी मला, अं, काही, अ, व्हिडिओ रेकॉर्डसुद्धा करायचे होते, तर काही डिझाईन मला बनवायच्या होत्या, तर ते सुद्धा राहून गेलं. आणि असेच शेजारच्या काकूंच्या, अं, मला एक दोन, अ, हे सुद्धा होत्या की त्यांना बनवून पाहिजे होते, तर बस फक्त तेवढं ड्रॉ करून झाले आणि, अ, ठेवून दिले, कलर केले आणि ठेवून दिले. असंच माझं ते काम गेले सहा दिवस झाले. मी फक्त तीन हे करू शकले तेवढ्या याच्यात टायमिंगमध्ये, म्हणजे तीन ऑर्डर माझ्या ते कंप्लीट झाले, जवळच्याच आहेत तिथे. मी की ऑनलाईन वगैरे अजून ते स्टार्ट केले नाही, पण माझे सराउंडिंग जे काही आहेत ना तर त्यांनाच आता, अ, बरेच आता गणपती वगैरे काही येत आहेत ना, किंवा देवाऱ्यासमोर किंवा दरवाजाच्या समोर, तर त्यांना लागत आहे, तर मग मी ते देत आहे. तर मग मला त्याचं ऑनलाईन करायचं होतं, तर कसलं काय मग ते सुद्धा काम माझं राहून गेलं. आज त्याला कालपासून थोडं बरं वाटतंय आणि आता त्यात सॅटर्डे संडे म्हटला ना, मग अप्पू घरी, पप तिचे पप्पा घरी, माझे भाऊ घरी, आणि दिवसभर नुसतं ना झोपून राहणार. आणि म्हणजे घरावर ना असं आळस आल्यासारखं वाटते मला, असं कोणी घरात ना दिवसभर झोपून असलं की मला असं वाटतं की सकाळी आठ वाजले ना, जास्तीत जास्त आठ वाजेपर्यंत तुम्ही झोपा, जे काही ब्रश नाश्ता जे काही करायचं ते करून घ्या आणि नंतर मग दुपारी झोपा. पण नाही, दहा वाजेपर्यंत अकरा वाजेपर्यंत झोपणार आणि मग दहा दहा वेळा म्हणावं लागणार की उठा, चहा घ्या, नाश्ता करा, जेवण करा. आणि या गोष्टीने मी इतकी वैतागलेले तुमच्या घरी आहेत का मला सांगा. असं मला संडेना नकोच वाटतंय, कारण की ना कुठलं काम धड होत ना काही ना काही म्हणायला तर सुट. आता मी या महिन्याचा जो काही किराणा आणला होता ना तो सुद्धा भरून ठेवणं माझं झाला नाही, कारण आम्ही असं झालं असं की डीमार्टला गेलो त्याच्या संध्याकाळी तो पडला आजारी, त्यामुळे मग जे भरलेलं सामान होतं ना ते सुद्धा माझं काढणं झालं नाही. आणि मी कांदे घेतले होते ते तसेच टोपल्यात ठेवून दिले, म्हटलं ते वाळू घालायचे का काय, असं काहीच झालं नाही. आणि कामं ना असली पडतात ना मुलं आजारी असले की बेकारच, त्यामुळे मग जसा झोपला जसं राहायला तसं मग मी स्वयंपाकाचं हे ते काम करून घे. आणि भांडीसुद्धा ना माझी संध्याकाळ संध्याकाळपर्यंत पडली. मी कधीच असा पसारा माझ्या घरात ठेवत नाही, पण यावेळेस असं झालं ना, कारण आधी माझ्या हसबँडला बरं नव्हतं, मग मुलांना बरं नव्हतं आणि अख्खा आठवडा हा असाच गेला. आणि आम्ही ना तसं बाहेरून आणून खात असतो, कारण की ते म्हणतात की बरं नसल्यावर मग एवढं काही होत नाही करणं, तर बाहेरून आणायचं. पण म्हटलं मुलांना बरं नाही ना आणि बाहेरून बाहेरचं असं खाल्लं ना तर अजून आजारी पडते, कारण तो फिडिंग करतो आणि मीच असं बाहेरचं काही खाल्लं तर म्हटलं त्याला त्याला परत त्रास होईल, म्हणून मी काही बाहेरचं अवॉइडच केलं. कारण की मग मुलंसुद्धा बाहेरचं खाऊन आजारी पडतातच. आणि हे बघा माझे भांडीसुद्धा ना अशी पडले पडलेली असतात. आणि तो झोपला होता शांत. हे बघा त्याची मोमो आहे, त्याला मोमो म्हणतो त्या डॉलला, तर तिला घेऊन असं मस्त छानपैकी झोपला होता. आणि म्हटलं आता तो झोपला आहे तर म्हटलं माझं जे काही काम होतं ना मी ते कंप्लीट करून घेतो. मला तीन ऑर्डर द्यायचे होते शेजारच्यांच्याच, म्हणजे आम्ही जिथं राहतो ना तेवढ्याच बिल्ड बिल्डिंगमधल्या आणि त्याच एरियामधल्या.
म्हणजे आता बरेच जण माझ्या यूट्यूबच्या ग्रुपला म्हणा किंवा माझे व्लॉग बघतात, तेव्हा त्यांना माहिती आहे की मी करते म्हणून. तर त्यांना जर हवं असलं तर ते मला करून मागतात. तर मला ते करायचे होते, म्हटलं दक्ष झोपला आहे तर थोडं, कारण ना आता मी काम करायला घेतलं ना काही, आता आपल्याला आता कुठलंच कारण द्यायचं नाही की हे आहे म्हणून माझं हे झालं नाही असं. आणि मग म्हटलं की आता स्वतःची ग्रोथ करायची, मुलांसाठी काहीतरी करायचं, आपल्यासाठी काहीतरी करायचं, तर बस आता कारणं द्यायची नाही. म्हणून ना मी जे काही माझे काही तीन ऑर्डर होते ना ते मी रात्री रात्री उठूनसुद्धा ना कंप्लीट केले. म्हटलं आता करायचं ना तर बस आता करायचंच, कुठलं कारण आपण द्यायचं नाही. कारण जेव्हा आपण कारणं देतो ना तर मग त्या गोष्टींना आपल्या तसेच मागे राहतात. परंतु आता सिच्युएशन काही एकसारखी नसते, काही गोष्टी मनासारख्या होतात, काही गोष्टी मनाच्या विरुद्ध होतात. परंतु मग आपण जे काम करतो ते आपण कशासाठी थांबवायचं? कारण की आपल्याला एक ॲट अ टाईम आता दोन तीन कामं ही करावीच लागणार, तेव्हाच कुठे आपण आपली स्वतःची ग्रोथ करून घेणार. कारण की आता आपल्या भोवतीच असं काही एक काय म्हणू ना त्याला जाळं आहे की कामाचं म्हणा, जबाबदारीचं म्हणा, घराचं, मुलांचं, असं सगळंच जाळं आपल्या भोवती लपेटलेलं आहे. मग फक्त एकाच कामाला आपण धरून चालणं चालत नाही ना, आपण तर सगळीच कामं करतो ना. मग आपली ग्रोथ, आपण जे स्वतःसाठी काहीतरी ठरवलं आहे ते कशाला मागे सोडायचं? घराच्या आणि मुलांच्या जबाबदारीबरोबरच ही सुद्धा आपली एक जबाबदारी आहे असं म्हणून पुढे चालत राहायचं. आता बघा माझं दक्षला बरं नाही ना, तरीसुद्धा त्याला बाहेर खेळायचं आहे आणि तरी त्याला असं वाटत नाही की आता आपल्याला बरं नाही आहे. पण त्याला काही, तो तर लहान आहे, पण आमच्या मिस्टरांनासुद्धा कळत नाही, त्याला ते घेऊन जातात आणि त्याला असं बाहेर छान वाटतं आहे. पण आता करायचं काय, तर अपू मग संध्याकाळी बाहेर निघते तर मग तोसुद्धा बाहेर निघतो. पण एरी जायला काही नाही, पण बरं नसल्यावर ना असं बाहेरची हवा लागल्यानंतर परत ताप चढते, म्हणून नको वाटते. परंतु त्याला ते काही घेणं देणं नसतं आहे, त्याला ते बाहेर जायचंच असतं. तर मग असे काही चार पाच सहा दिवस माझे असेच गेले की त्या दिवसात माझं असं जास्त काही रुटीन म्हणा फॉलो झालं नाही. त्यासोबतच मी माझं व्लॉगिंगचं जे काही एडिटिंग वगैरे किंवा शूटचं आहे, बरंचसं शूट केलं आहे, तर ते एडिट करायचं राहिलं आहे, कारण की ते एडिट वगैरे काही झालं नाही आहे. परंतु माझं कामाचं मी जे काही हाती घेतलं ते मला पूर्ण करायचं होतं, म्हणून लोक मागे राहिले. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.